नमस्कार, Pushpa's Kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बघणार आहोत मस्त आपण अशा कंदाच्या खुसखुशीत पुऱ्या कशा तयार करायच्या ते बघणार आहोत. आणि ह्या पुऱ्या मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहेत. आणि बघा किती खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आवाजावरून तुम्हाला समजत असेल. आणि मेन म्हणजे ह्या टिकाऊसुद्धा आहेत. 4-5 दिवस आरामात तुम्ही यांना ठेवू शकता आणि त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर चला करूया रेसिपीला सुरुवात झटपट. इथे मी अर्धा किलो कंद आणले होते, तर त्यातले 1-2 खाण्यातसुद्धा गेले, तर म्हणजे 400 ग्रॅम कंद असतील इथे. तर हे आपण सुरुवातीला उकडून घेऊया. कुकरमध्ये 2-3 शिट्ट्यांमध्ये अगदी सहज शिजून जातात पटकन. अशा जास्त शिट्ट्या नाही केल्या मी, 3 शिट्ट्या केल्या आणि छान असे मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता हे काढून घ्यायचे आहे आणि थोडे थंड झाल्यानंतर याची असं साल जे आहे ते काढून घ्यायचं आहे, कारण गरम गरम आहेत. तर बघा असं साल काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही जर सुरुवातीला साल काढून उकडलं तरी चालू शकतं. तर अशा प्रकारे मी संपूर्ण साल जे आहे ते काढून घेत आहे. एकदम सॉफ्ट असे आपले कंद शिजलेले आहेत. आणि आता याला असंच पेल्याने मी मॅश करून घेत आहे किंवा वाटीने करू शकता, कशाने पण असं चुरा करू शकता याला. असं बघा छान असं मॅश झालेलं आहे. आता एका कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि आता हे संपूर्ण जे कंद आहे मॅश केलेलं ते घालून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिट, 1 मिनिट असं परतून घेतलं तरी चालेल. जास्त शिजवायची गरज नाही, कारण हे शिजलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी साखर घालत आहे 1 वाटी. खूप जास्त अशी साखर घालायची नाही, प्रमाण आहे याचं. 1 वाटी साखर घालायची आहे आणि नंतर मग याला 2 वाट्या आपल्याला इथे कणिक टाकायची आहे. तर असं मिक्स करून घ्यायचं आहे लगेचच, जास्त वेळेची प्रोसेस नाही आहे ही, पटकन होतं असं झटपट. आणि विलायची पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे मी. अगदी 3-4 मिनिटामध्ये सगळं मिश्रण तयार होतं आपलं. आणि आता सुरुवातीला मी फक्त 1 वाटी मी हे गव्हाचं पीठ जे आहे ते चाळून इथे टाकले आहे. थोडं थोडं टाकायचं आहे, घाई करायची नाही अजिबात, कधी कमी जास्त लागू शकतं पीठ, पण मी अर्धीच वाटी टाकली आहे सुरुवातीला. आणि आता पुन्हा हे थोडंसं टाकून घेते अर्धी वाटी. आणि आता आपल्याला अजून हे पीठ लागणार आहे, पण सुरुवातीला आता इथे थांबून जायचं आहे. मिक्स करायचं आहे चांगलं आणि नंतरच टाकायचं आहे दुसरं पीठ, कारण जोपर्यंत याचा घट्ट असा गोळा होत नाही, असं हाताला चिपकत आहे बघा, हे हाताला चिपकत आहे म्हणून आपल्याला पिठाची आवश्यकता आहे इथे, कारण 1 वाटी इथे साखर टाकलेली आहे तर 2 वाट्या पीठ आपल्याला अगदी बरोबर होईल आहे, टाकणं जरुरी आहे. तर मी दुसऱ्या वाटीतलं पुन्हा थोडंसं पीठ टाकलेलं आहे. थोडं थोडं टाकल्यामुळे काय होतं, चांगलं असं मिक्स होते पीठ. हे बघा अशा प्रकारे हाताला चिपकत आहे म्हणून थोडंसं ते सुद्धा टाकून घेतलं, म्हणजे पूर्ण 2 वाट्या आपल्याला इथे कणिक टाकलेली आहे मी इथे.
तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे झाकून अगदी. आणि बघा 2 मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे. छान असं म्हणजे भाजल्या जातं. जर तुम्हाला असं वाफ काढून नसेल घ्यायची तर तुम्ही थोडंसं सुरुवातीला जे गव्हाचं पीठ आहे कणिक ती भाजून घेऊ शकता आणि नंतर टाकू शकता याच्यामध्ये. तर आता मी हे 2 मिनिटानंतर थोडंसं ताटामध्ये काढून घेतलेलं आहे थंड व्हायसाठी, कारण गरम आहे, आपल्याला व्यवस्थित असं मळता येणार नाही. आणि आता व्यवस्थित थोडंसं थंड झाल्यानंतर याला असं मळून घ्यायचं आहे. अजिबात पाणी वगैरे लावायचं नाही, काहीच लावायचं नाही. असंच आपला सॉफ्ट असा जो डो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. बघा छान असा सॉफ्ट मुलायम डो इथे तयार झालेला आहे. अगदी लाटता येईल इतपत आपल्याला इथे तयार करायचं आहे. म्हणजे आपलं हे जे प्रमाण आहे 2 वाटी कणकेचं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि तेवढेच गोडसुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. तर अशा छोट्या छोट्या पुऱ्या इथे लाटून घ्यायच्या आहे, कारण खूप मोठी पुरी इथे लाटता येणार नाही, कारण चिपकतं हे पोळपाटाला. आणि थोडंसं तेलाचा हात घेऊन लाटून घ्यायचे आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लाटू शकता, खूप जास्त मोठ्या लाटता येणार नाही पण म्हणून छोट्या छोट्या तशा करायच्या आहे. आणि जर आपल्याला गोल पाहिजे असेल तर मग अशी पुरी लाटून घ्यायची थोडीशी मोठी आणि मग एखाद्या झाकणाने असं कापून घ्यायचं, म्हणजे छान अशी गोल होते. कारण ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या अशा काठांनी अशा तळकल्यासारख्या होतात, फाटल्यासारख्या होतात. किती तुम्ही काही केलं तरी ह्या थोड्याशा अशा फाटतातच काठावरून. मग अशा प्रकारे तुम्ही गोल गोल गरगरीत पुऱ्या इथे करू शकता. तर आता मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. नंतर 2-2 3-3 पुऱ्या अशा काढून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या जेव्हा तळता तुम्ही तेव्हा तुम्हाला असं वाटेल खूपच अशा कापसासारख्या मुलायम दिसतात, अशा एकदम सॉफ्ट अशा चिपकल्यासारख्या वाटतात, पण नंतर खूप छान अशा kurkurit आणि खुसखुशीत पुऱ्या होतात. काढल्यानंतर तेलातून थोड्या वेळानंतर 10-15 मिनिटांनी त्या आपोआपच मस्त अशा खुसखुशीत होतात. तर अशा छान अशा तांबूस रंगाच्या होतपर्यंत मस्त अशा दोन्ही बाजूनी खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे. बघा तळताना तेलातून काढताना असं वाटतं किती सॉफ्ट झालेली आहे पुरी, पण नंतर ती आपोआपच मस्त अशी खुसखुशीत होते, कारण हे पीठ वगैरे जे आहे ते भाजलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे पुरी जी आहे ती छान अशी खुसखुशीत होते. तर अशा प्रकारे मी संपूर्ण पुऱ्या ह्या तळून घेतलेल्या आहे आणि बघा छान अशा मस्त अशा आपल्या पुऱ्या इथे खुसखुशीत पुऱ्या तयार झालेल्या आहे. आवाजावरूनच तुम्हाला लक्षात येते आणि मी तुम्हाला खाऊनसुद्धा दाखवली होती पुरी किती सुंदर अशी kurkurit आणि खुसखुशीत तयार झालेली आहे आणि मेन म्हणजे ह्या टिकाऊसुद्धा आहेत. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलवर या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ नसेल आवडला किंवा मग रेसिपी नसेल आवडली तर डिसलाईकसुद्धा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल.